नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, अतिशय आनंदाची बातमी. सध्या जे अधिवेशन, हिवाळी अधिवेशन चालू आहे, हिवाळी अधिवेशनामध्ये जेव्हा आपल्या शिक्षण मंत्र्यांना प्रश्न विचारण्यात आला 2025ची जी की शिक्षक भरती कधी होईल, तर त्यांनी सांगितलेलं आहे सध्या 2022ची संपूर्ण प्रक्रिया पूर्णत्वास गेलेली आहे. आता येणारी 2025ची शिक्षक भरती ही फेब्रुवारी महिन्यापासून चालू होईल. पवित्र पोर्टलच्या माध्यमातून जी शिक्षक भरती होणार आहे त्याच्यामध्ये कुठलीही जागा रिक्त न ठेवता व्यवस्थितरित्या सर्व पोस्ट भरल्या जातील, असं दादा भुसे शिक्षण मंत्र्यांनी शब्द दिलेला आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, शिक्षणाचा दर्जा सुधारण्यासाठी शिक्षक भरती 2025ची प्रक्रिया लवकरच चालू होणार आहे. या कारणास्तव आपले डॉक्युमेंट वगैरे व्यवस्थितरित्या जोडून ठेवा, जेणेकरून फेब्रुवारी या महिन्यामध्ये जेव्हा आपल्या शिक्षक भरतीला किंवा पवित्र पोर्टलला चालू होईल त्यावेळेस आपले सर्व डॉक्युमेंट असणं आवश्यक आहे. डॉक्युमेंटबाबतचा एक व्हिडिओ मी तुम्हाला सविस्तररित्या एक व्हिडिओसुद्धा यूट्यूब चॅनलला टाकणार आहे. त्यासाठी आपल्या Grow academy यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. जय महाराष्ट्र, धन्यवाद.